नमस्कार मित्रांनो, मी विहुराज हवलदार आपणा सर्वांचे स्वागत करतो आपल्या कृषी आरोग्य व्यवसाय या यूट्यूब चॅनलवरती, तसेच आपल्या इंस्टाग्राम पेज आणि फेसबुक पेजवरती. मित्रांनो, आज आपण श्री मंगेश माने यांना आपल्या कंपनीचं जे नवचेतना कल्पम दिलं होतं आणि त्यांना ते खाल्ल्यानंतर कशा पद्धतीने रिझल्ट आला, आता हे आपण जाणून घेणार आहोत. आपलं नाव सांगा.
मंगेश मोहन माने.
तुम्हाला काय प्रॉब्लेम होता सर अगोदर?
कमरेचा त्रास होता.
कमरेचा, म्हणजे हा पाठीमागे ट्रॅक्टर दिसतोय.
ट्रॅक्टर आहे तो मी 8-9 वर्ष झाले चालवतोय.
बरं. आणि ट्रॅक्टर म्हणलं की मग कसं होतं की कमरेचा त्रास, मणक्याचा त्रास, कारण हिसके बसतात भरपूर आणि कंटाळा येतो, थकवा येतो सारखा. तर त्याच्यामध्ये तुम्हाला ह्याचा काय फरक जाणवला?
एक नंबर रिझल्ट आहे आणि खाल्ल्यापासून काय थकवा नाही किंवा बाबा दुखतंय कंबर असं काय नाही. आनंद, पुढलं काम अजून करू वाटतंय असं.
अच्छा, म्हणजे एक फ्रेश फील होतो की एनर्जी आल्यासारखं वाटतंय.
फ्रेश एनर्जी आहे.
म्हणजे असा फायदा होतोय.
हो.
आणि झोप वगैरे तुमची व्यवस्थित होत नाही, कामाची ओढाताण शेवटी धंदा आहे म्हणल्यावरती करावं लागतं.
व्यवस्थित होते. हां, करायला.
बरोबर.
हां हां.
तर त्याच्यामध्ये अन्नपचन व्यवस्थित न होणे, झोप न येणे, तर ह्याच्यामध्ये काय फरक वाटतो तुम्हाला?
हो. एक नंबर चांगली झोप लागते, या व्यवस्थित काम होतंय आणि अन्नपचन हे व्यवस्थित होते, काय देखील नाही.
अन्नपचन वगैरे व्यवस्थित होतंय, पित्ताचा त्रास वगैरे काय होत?
सर्दी मला सारखी होत होती, आजारी पडत होती, तरी आता काय हे खात असल्यापासून आजारी पडत नाही, काय होत नाही.
म्हणजे प्रतिकारशक्ती वाढली.
हां.
म्हणजे हा पण फायदा होतोय की काय होतं की बाहेरचं ड्रायव्हर म्हणलं की बाहेरचं खाणं पिणं येतं, आणि त्याच्यामुळे सुद्धा प्रतिकारशक्तीवरती परिणाम होतो आणि सर्दी, खोकला, व्हायरल अशा गोष्टी होतात.
हो. हो हो.
तर नवचेतना कल्पमुळे तो पण फायदा होतो. म्हणजे एकत्रित किती फायदे झाले बघा.
मग
म्हणजे दिवसभर एनर्जेटिक फील होत आहे, कंटाळा येत नाही, कमरेचा मणक्याचा काय त्रास होत नाही, दुखत नाही, कामामध्ये उत्साह राहतोय आणि व्हायरल इन्फेक्शन ह्याच्यापासून पण संरक्षण होत आहे, सर्दी खोकला हा काय प्रॉब्लेम होत नाही आणि त्याचबरोबर झोप चांगली शांत लागते आणि अन्नपचन देखील चांगलं होतं.
हम्म.
आता या व्यतिरिक्त अजून एक गोष्ट आहे की सगळेजण सांगायला असतात, पण मी तुम्हाला सांगतो.
हो.
तर मित्रांनो, लैंगिक समस्यामध्ये जर काही प्रॉब्लेम असतील तर त्याच्यामध्ये सुद्धा ह्याचा खूप चांगला फायदा होतो. म्हणजे जसं की स्टॅमिना वाढणे, टायमिंग वाढणे. प्रमाण कशा पद्धतीने घेता तुम्ही?
कारण ह्याच्यात 4 डबे आहेत आणि ह्याच्यात 4 ग्रॅम दुधात म्हणजे टाकून संध्याकाळचं घेत आहे.
बरं, म्हणजे हे 30 ग्रॅमचे असे 30 ग्रॅमच्या 4 डब्या आहेत ह्या बॉक्समध्ये आणि डेली फक्त 4 ते 5 ग्रॅम संध्याकाळी झोपताना एक कपभर दुधामध्ये, कोमट दुधामध्ये एक 4 ते 5 ग्रॅम ह्याचं टाकून घ्यायचं आहे.
4 डबे आहेत. दुधात, घेत आहे.
तर याचा चांगला रिझल्ट आल्यामुळे त्यांनी परत रिपीट ऑर्डर केलेली आहे याची. आपलं हे नवचेतना कल्प वापरून तुम्ही समाधानी आहात का?
समाधानी आहे.
इतरांना काय सांगाल, खायला पाहिजे का नाही?
हो, खायला पाहिजे.
कारण 100% आयुर्वेदिक आहे, कुठलेही साईड इफेक्ट नाहीत आणि याची कुठलीही सवय होत नाही.
नाही.
धन्यवाद मंगेश सर तुमचा फीडबॅक आम्हाला कळवण्याबद्दल. मित्रांनो, अशाच व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब, आपल्या इंस्टाग्राम, फेसबुक पेजला फॉलो करा. धन्यवाद.